काय करायला काय सांगता येत नव्हतं, काय करावं, बेचैन अवस्था होती. आणि त्यावेळेला मोटरसायकलवरनं हा मुलगा आला होता, हात केला, त्यांनी गाडी थांबवली. त्याला सांगितलं तू गाडी थांबवलीस आणि सांगितलं गाडीमध्ये काहीतरी बिघाड झालेला आहे पहा. त्यांनी प्रयत्न केले आणि गाडी चालू झाली. गाडी चालू झाल्यानंतर डॉक्टरांनी पाच हजार रुपये काढले आणि त्या मुलाला देऊ लागले. त्यावेळेस त्यांनी सांगितलं नकोयत मला तुमचे पैसे. म्हणजे का? त्यावेळेस त्या मुलाने सांगितलं की जो संकटामध्ये मुश्किलमध्ये जो असेल ना त्याच्याकडनं कधीच मी काही घेत नाहीये. अडचणीमध्ये जो कोणी असेल त्याच्याकडनं मी कधी काही घेत नाहीये. मी माझं कर्तव्य केलं आणि तो मुलगा गाडी चालवून निघून गेला. आणि डॉक्टरांनी सांगितलं तेच डॉक्टर, तीच फॅमिली, तोच परिवार आम्ही आहे. त्यावेळेला तो आमचं रक्षण केलंस, परंतु आज तुझ्यावर वेळ आल्याच्या नंतर भगवंतानं तुझी सेवा करण्याचा आम्हाला अवसर दिला, आम्हाला संधी दिली. जीवनामध्ये आपण कर्म जर चांगलं केलं ना तर कुठं कधी सहायता आपल्याला भेटेल सांगता येत नाहीये. तो रक्षण करणारा कुठं उभा राहील, कधी उभा राहील, केव्हा उभा राहील सांगता येत नाहीये. आज आपण आनंदामध्ये आहोत, परंतु दुःखाचा दिवस आपल्या जीवनात कधी उजाडेल, परंतु एका क्षणात ते संकट दूर करायला तो परमेश्वर हजर असतो, भगवंत हजर असतात. त्यामुळे आपण कर्म इमानदारीनं करायला तयार राहा. हनुमंतरायासारखं नेहमी तयार. हनुमंतरायाला सांगितलं सीतेचा शोध घ्यायला कोण जाणार? हनुमंतराय मी जाणार. मी निघालेच, ताबडतोब निघाले. जायचंय कुठं फिरायला? गावाला कुठं जायचं नाहीये, लंकेमध्ये जायचंय. जिथं काळा सुद्धा बंदीखान्यामध्ये ज्या रावणानं ठेवलंय ना त्या रावणाला कडे जायचंय. तिथं काय स्वागत होणार नाही, तो शत्रू रावण बसलेला आहे. परंतु हनुमंताने सांगितलं मी जाणार. निघाले हनुमंतराय. जिथं अर्जुन सुद्धा घाबरला होता श्रीकृष्ण बरोबर असताना त्या युद्धाच्या मैदानामध्ये, परंतु हनुमंतराय निघाले, मी करतो, स्वतःच निघाले. ज्यावेळेला लक्ष्मणाला शक्ती लावली लागली ना त्यावेळेला त्याच्या उपचार करायचा होता. आता काय करायचं म्हणजे काहीच पर्याय नाही. बिभीषणाने सांगितलं एक पर्याय आहे, एक वैद्य आहे, पण तो लंकेमध्ये आहे. म्हटलं मी आणतो. म्हणजे कसं आणणार? काळजी करू नका, मी जातो. रात्रीच निघाले आणि लंकेमध्ये पोहोचले. त्या वैद्याला घेऊन यायचंय, परंतु उठवलं तर येईल की नाही गॅरंटी नाही. काय करायचं? घरासहितच उकळ उचललं. त्यांच्याकडे इम्पॉसिबल हा शब्दच नव्हता, सर्व काय पॉसिबल आहे, नाही असं नाहीच आहे. घरासहित उचललं आणि आणून ठेवलं. वैद्यराजाने सांगितलं याला जिवंत करायचं असेल तर संजीवनी बुटी आणावी लागेल. म्हटले चालेल, परंतु सूर्योदयाच्या अगोदर आणणार का? म्हटले मी आणणार, काळजी करू नका. आणि हनुमंतराय निघाले संजीवनी बुटी आणण्यासाठी. अतिशय वेगानं निघाले. एवढ्या वेगानं निघाले ना, नाही हा जीवनात शब्दच नाही आहे. फक्त जाताना एक रेग.
खरंच
स्वामीजींनी खूप छान शब्दामध्ये आपल्याला आशीर्वाद दिले. स्वामीजींच्या आशीर्वादानं हा कार्यक्रम चालू आहे आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं. निमित्त माझं आहे परंतु करणारे तुम्ही आहात. म्हणतात ना, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, करते हो तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है. कार्यक्रम मी करतो असं तुम्हाला वाटतंय, परंतु मी काहीच करत नाहीये. यामध्ये माझं काहीच नाही, जे आहे ते सर्व तुमचं आहे. थोडं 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 सर्वांचं सहकार्य तुमचं आणि तुमच्या सहकार्यानं हा कार्यक्रम संपन्न होतो आहे. कोणालाही मागायची गरज पडत नाहीये, कोणाला म्हणायची गरज पडत नाहीये. आणि अशा भावनेनं सहकार्य असतं की मी केलं म्हणणारे कोणी नसतात. अपेक्षा नसते की माझं नाव घ्या, मी केलं, अजिबात इच्छा नाही, अपेक्षा नाही. लक्षात ठेवा, जीवनामध्ये अशी भक्ती केली पाहिजे, असा परमार्थ केला पाहिजे. एक वेळेला हनुमंतराय आणि भरत दोघं जण बसलेले होते, प्रभू रामचंद्राचे भाऊ जवळ बसले होते. तेवढ्यामध्ये नारद आले आणि नारद आल्यानंतर <clears throat> भ्रमण करत करत नारद आले होते. हनुमंतांना नारदांना विचारलं, नारदजी खूप खुश दिसताय, आनंदामध्ये दिसताय. म्हटले भगवंताचं प्रेमच माझ्यावर एवढं आहे. <clears throat> त्यावेळेस हनुमंतांना सांगितलं की तुम्ही भगवंताची डायरी पाहिली का? सर्वात मोठा भक्त कोण आहे? म्हटले भगवंत डायरी सुद्धा ठेवतात. म्हटले हा ठेवतात ना, मग जाऊन बघा ना डायरी एकदा. ताबडतोब धावत धावत नारद जे गेले, म्हटले प्रभू तुमची डायरी मला आजपर्यंत दाखवलीच नाही तुम्ही, मला बघायची तुमची डायरी. उठू नका, दोन मिनिटं पुरुष मंडळी थांबा, स्वामीजी बसणार आहेत, दोन मिनिटं जरा. त्यावेळेला <clears throat> भगवंतानं डायरी हातामध्ये दिली तर सर्वात प्रथम नारदांचं नाव होतं. नारदांना एवढा आनंद झाला, नारदाने अगोदर स्वतःचं नाव पाहिल्याबरोबर तर दुसरं नाव कोणाचं पाहायला सुरुवात केली, हनुमंताचं कुठं आहे की नाही, नेमकं कुठं येत आहे, भरताचं कुठं येत आहे. पण भरताचं आणि हनुमंताचं नावच त्याच्यामध्ये दिसलं नाहीये. त्यावेळेस नारदांना खूप आनंद झाला, मनातून म्हटले खरा भक्त तर मीच आहे. परत परत पळत पळत हनुमंतरायाकडे गेले, म्हटले काळजी करू नका, डायरेक्ट तुमचं नाव नाही, परंतु तुम्ही हळूहळू भक्ती करत चला, जरूर तुमचं एक ना एक दिवस नाव येईल. त्यावेळेस हनुमंतराय म्हणले, नारदजी तुम्ही डायरी पाहिली, पण ती पॉकेट डायरी पाहिली का? म्हणले पॉकेट डायरी त्यांच्याकडे. म्हटले हा पॉकेट डायरी पण आहे. म्हणले ती पाहिली नाही ना. पळत पळत देवाकडे गेले, म्हणले देवा ती पॉकेट डायरी दाखवली नाहीये. देवानं काढून दिली पॉकेट डायरी. ती डायरी उघडली आणि उघडल्यानंतर त्या डायरीमध्ये दोनच नाव होते. सुरुवातीला होतं हनुमंतरायाचं आणि दुसरं होतं भरताचं. नारद म्हटले देवा या डायरीमध्ये दोनच नावं? म्हटले हो, ही डायरी वेगळी आहे. म्हटले कशी काय वेगळी आहे? <clears throat> जे माझे भक्त आहेत ना त्या भक्तांचं नाव त्या डायरीमध्ये आहे, त्यामध्ये सर्वप्रथम नारदा तुमचं नाव आहे. परंतु जीवनभर मी ज्यांची आठवण करत राहतो ना त्यांचं नाव तर माझ्या पॉकेट डायरीमध्ये आहे. म्हणजे भगवंताला आठवण करावी अशी भक्ती आपण केली पाहिजे. परमार्थ असा केला पाहिजे की भगवंतानं आपली आठवण ठेवली पाहिजे. परमार्थ दुसऱ्याला दाखवण्यासाठी नाही, इतरांच्यासाठी नाहीये. असं काहीतरी जीवनामध्ये कार्य करा की ते फक्त भगवंतालाच माहीत असेल. नाही तर आपण भक्ती थोडी करतो आणि सांगण्याचा प्रयत्न जास्त करतो. आणि असेच अनेक भगवत भक्त आहेत की ज्यांच्या सहकार्यामुळं हा कार्यक्रम संपन्न होतो आहे. थोडं थोडं सर्वांचं सहकार्य असतं. आज या ठिकाणी बीडवरनंही जोगदान तात्या, त्याचप्रमाणे पिंटू शेठ यांचं आगमन झालेलं आहे की ज्यांनी या ठिकाणी हॉल बांधून दिलेला आहे. आपला कार्यक्रम करण्यासाठी ज्यांनी व्यवस्था केलेली त्यांचे आगमन झालेले आहे. शिवदास धांडे, तुकाराम बाबा यांचे आगमन झालेलं आहे. तुमच्या सर्वांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सर्वांचं नाव घेणं शक्य नाही आहे, परंतु नांदेडवरनंही बसोदे सरांनी, माने सर यांचं आगमन झालेले आहे. त्यांचे सहकार सहकारी मंडळी आणि बबन ढाकणे सर त्यांची तर नेहमी उपस्थिती असते, सेवेसाठी हजर असतात, इतरांना आरोग्य देण्याचं काम करतात. जर कोणाला आरोग्य हवं असेल तर त्यांना विचारा, जरूर मार्गदर्शन करतायत. जीवनामध्ये सर्व दुःख दूर करायचं काम ते करण्याचा प्रयत्न करतात. अनेकांना त्यांनी सेवा दिलेली आहे. आणि तुमच्या सर्वांचं नाव घेणं शक्य नाही, सर्वांची उपस्थिती आहे. सर्वांचे खूप खूप मनातून आभार, सर्वांना खूप खूप धन्यवाद. आता जे अपंग आहेत, दिव्यांग आहेत त्यांना विनंती आहे, <clears throat> ज्यांना उठता येत नाही, चालता येत नाही, जे आंधळे आहेत ना, अंध आहेत, त्यांनी जागेवरच इथं बसून घ्यायचंय, त्यांना जागेवरच साहित्य आणून दिलं जाईल. <clears throat> आणि ज्याला चालता येत आहे हळूहळू वगैरे ते या बाजूने येऊ शकतायत. त्या ठिकाणी त्यांचे पास वगैरे चेक केले जातील आणि सोडलं जाईल. आणि ज्यांच्याकडे पास नाहीये, जे असे काय आलेले आहेत की आजच आलेले आहेत, ज्यांच्याकडे पास उपलब्ध नाहीत, घेतलेले नाही आहेत, ते थोडंसं बाजूला थांबा. जे खरोखर दिव्यांग आहेत, अपंग आहेत, त्यांना पास दिले जातील आणि त्यांनाही ते साहित्य दिलं जाईल. साहित्याची उणीव नाही, कमी नाही, साहित्य भेटेल, काळजी करू नका. फक्त घाई गडबड कोणीही करू नका. आणि इतर मंडळींनी मागे प्रसाद घेण्यासाठी जायचंय, वाटप करण्यासाठीही सर्वांनी जायचंय. कचरा वगैरे इकडे तिकडे टाकायचा नाही. हा प्रसाद आहे, जेवढा लागतोय तेवढाच घ्या आणि प्रेमानं ग्रहण करा आणि आपले आपले पात्र कचरा कुंडीमध्ये टाका. अस्वच्छता होणार नाही याची काळजी घ्या. आता सर्वजण उठू शकताय. बोलिये गोपाल कृष्ण भगवान की. सर्वजण त्या दोरीच्या पलीकडे कोणी थांबू नका, अलीकडे या.